बरीच ॲडव्हेंचरस <laughs> आणि हॉरर राईड होती, हॉरर.
In audio.
So नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपला तिसरा दिवस आहे कूर्गमध्ये आणि आज आपण इथून चेकआउट करतो आहे विक्टोरियन वरांडाजमधून, because त्यांची फक्त 2 डेज स्टेची पॉलिसी आहे. ती लोकं 2 डेज किंवा 2 नाईट्सपेक्षा जास्त ती लोकं देत नाहीत स्टेसाठी. सो आज आपण इथून चेकआउट करणार आहोत. आपण आपलं सामान सगळं इथेच ठेवलं अजून, कारण आता आपण जाणार आहोत मेडिकरीला आणि इथून मेडिकरी जवळ आहे आणि आपलं जे दुसरं होमस्टे आहे ते थोडंसं कुशालनगरच्या आसपास येतं, मेडिकरी आणि कुशालनगरच्यामध्ये. सो आता हे सामान घेऊन तिथे ठेवून परत रिटर्न येणं थोडंसं लॉजिकली सेन्सिबल नाही वाटत आहे. त्यामुळे आम्ही सामान घेऊन फिरतही नाही आहोत, because खूप सामान म्हणजे सुटकेस आहे, ट्रॉली बॅग आहे, सो ती इथे बसणार नाही, त्यामुळे ती इथेच ठेवली आहे. आणि इथून आता आपण मेडिकरीमध्ये जाणार आहोत आणि मेडिकरी फोर्ट, दुसरं एक राजा सीट म्हणून एक गार्डन आहे, ते ॲबे फॉल्स आणि ओंकारेश्वर टेम्पल मोस्टली आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. आणि तिथून येताना आपण सगळं सामान घेऊन आपल्या सेकंड होमस्टेमध्ये जाणार आहोत. आणि तिथून जर आज जमलं तर आपण डुब्बारेचं जे पार्क आहे, एलिफंट पार्क, जे 4:30ला ओपन होतं, ते आपण एक्सप्लोअर करायचा ट्राय करणार आहोत. तर बघूया कसा आजचा दिवस जातो ते. आता नॉर्मली 11 वाजलेत आणि आता इथून निघत आहोत. इथून टाऊन जवळजवळ 20 मिनटं आहेत. सो आता तिथे जाऊया आणि मेडिकेरी फोर्टला फर्स्ट जाऊ आपण. मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत मेडिकरी फोर्टला. ॲज सच इथे अजून असं काही फोर्टसारखं दिसत तर नाही आहे, हे मागे असं काहीसं आहे. सो आता आतमध्ये जाऊन बघूया. हे इथे पार्किंग आहे, I think parking free आहे, because कोणी ते दिसलं नाही, मी डायरेक्ट पार्क केली गाडी. सो काही पार्किंग दिसली नाही आहे. सो बघूया आता आतमध्ये जाऊन काय काय आहे ते एक्सप्लोर करूया आपण. तर मित्रांनो, फोर्ट म्हणजे असा काही आपल्या महाराष्ट्रात असा तसा काही फोर्ट दिसत नाही आहे, नुसती तटबंदी आहे. याच्यावरून आता आम्ही चालतोय. आता बघू अजून पुढे काही आहे का. बाहेर एक म्युझियम दिसलेलं, तिथे पण मी जाणार आहे. तर इथे अजून तटबंदीवरती चालतोय मोस्टली. बघू अजून आतमध्ये काही आहे का. आणि काही घरं पण आहे तिथे, ही अशी घरं आहेत काहीतरी, म्हणजे तिथे ॲक्सेस आहे का माहीत नाही. सो बघू काही असं तुम्ही स्किप करू शकता प्लेस, जास्त काही नाही आहे इथे. मित्रांनो, इथे एक म्युझियम आहे. तर ते म्युझियम मगाशी तुम्हाला बोललेलो, ते चर्च आहे, त्याला कन्वर्ट केलं आहे म्युझियममध्ये. तर बघूया आतमध्ये काही आहे का.
आता मित्रांनो, आता आपण निघत आहोत मडिकेरी फोर्टमधून. तसं ॲक्सेस काही नव्हतं, थोडंफार चांगलं होतं ते, फक्त म्युझियम होतं, त्याच्यामध्ये सगळ्या जुन्या गोष्टी आहेत, तर ते तुम्ही व्हिजिट करू शकता. तेच एक थोडंसं मला चांगलं वाटलं इथे, बाकी तर काही नव्हतं. तुम्ही स्किप करू शकता हे प्लेस. सो आता आपण निघत आहोत इथून. बघतो 12:30 झालेत, <clears throat> तर मग खायलाच जाईन काहीतरी आणि त्याच्यानंतर मग बाकीचे स्पॉट आहेत ते आपण एक्सप्लोर करणार. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत एका रेस्टॉरंटमध्ये, मेडिकेरी फोर्टपासून 2 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे एंट्री करून. सो तिथे आता आपण आलेलो आहोत. सो बघूया, याचे स्टार्स पण चांगले होते, रिव्ह्यूज थोडे चांगले होते, 4.1 होते आणि बाकीचे अजूनही होते, पण ते बरेच लांब होते अर्ध्या तासावरती. पण हे जवळ आहे आणि हे थोडंसं असं याचं म्हणजे ॲम्बियन्स आहे. सो असं प्रॉपर असं त्यांनी घरामध्येच बनवलेलं आहे. सो आता बघूया काही ऑर्डर करतो तो काय, म्हणजे मेन्यू बघतोय मी आता.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही.
आणि तिथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे, तुम्हाला जे पाहिजे तुम्ही ऑर्डर करू शकता. मित्रांनो, हेच ते रेस्टॉरंट आहे एंट्री. सो आता जस्ट जेवण करून बाहेर आलोय. जेवण तसं तर चांगलं होतं, थोडं हायर साईडला प्राइस आहेत, बट जेवण चांगलं आहे, म्हणजे क्वालिटी चांगली आहे आणि हॉस्पिटॅलिटी पण चांगली आहे. ओनर स्वतःहून 3-4 वेळा तुम्हाला विचारतात. सो असं आहे, जर तुम्ही कधी आलात मेडिकरीला, आणि हां, हे पेट फ्रेंडली रेस्टॉरंटसुद्धा आहे, तर कधी आलात मेडिकरीला तर तुम्ही हे नक्की कन्सिडर करू शकता. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ॲबी फॉल्सला. तर इथे मागे आता तिकीट काउंटर आहे एंट्रीलाच, तर 10 रुपीज पर हेड तिकीट आहे आणि आता आपण पोहोचलो आहोत इथे. तर इथून वॉक करत आपल्याला जायचं आहे. जेवण झाल्यानंतर तिथून कमीत कमी 45 मिनिट्स लागले आम्हाला इथे पोहोचायला मडिकेरी सिटी सेंटरपासून. सो आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तर असा काहीसा रोड आहे इथून, असं आता आपल्याला जायचं आहे चालत, तर किती लांब आहे ते बघूया. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत ॲबी फॉल्सला. एक 10 मिनिटाचा वॉक करून, म्हणजे एंट्री गेट पासून 10 मिनिटाचा वॉक करून आपण इथे पोहोचलो. पाणी तर जास्त नाही आहे इथे तसं, पण बरंचसं टुरिस्ट प्लेस आहे, खूप जास्त टुरिस्ट आहे. तर आता आपण आलेलो आहोत बाहेर ॲबी फॉल्स बघून. खूपच टुरिस्टी प्लेस होतं, त्यामुळे जास्त मी काही शूट नाही केलं, फार गर्दी होती आणि ऊनही खूप जास्त होतं. बाकी व्ह्यू वगैरे फार चांगला आहे. मान्सूनमध्ये जरा जास्त पाणी असतं, आता फार कमी पाणी आहे. तर असं आहे. आता इथून बाहेर आलेलो आहे आणि तुम्हाला एंट्री गेटपासून कमीत कमी ना हाफ अन आवर तरी लागतो, एक 20 मिनिट्स तरी लागतात. सो आता आता आपण इथून निघत आहोत. जास्त काही शूट इथे केलेलं नाही आहे.
तर आता इथून आपल्या राजा सीटला जायचं प्लॅनिंग आहे. ते पण एक पार्क आहे. सो बघूया, इथून निघतोय. बाकी तुम्ही इथे येत असाल तर टू व्हीलर जर घेऊन येत असाल ना, तर फार छान छान रोड आहेत, म्हणजे मस्त असे वळणावळणाचे रोड आहेत, तर तुम्ही राईड नक्की एन्जॉय कराल. सो आता आपण निघत आहोत घरी जाण्याचं, नाही सॉरी, तर आता आपण निघत आहोत राजा सीट पार्कमध्ये जाण्यासाठी. सो चला निघूया मग आता. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत राजा सीटला, पोहोचलो आहोत तिथे ॲबी फॉल्सवरून 25 मिनिट्समध्ये. सो याचा गेट आहे आणि इथे आहे एंट्री फीस. तर 20 रुपीज एंट्री फीस आहे पर हेड. सो चला आता आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, इथे आता आपण चाललेलो आहोत व्ह्यू पॉईंटकडे. इथे व्ह्यू पॉईंट आहे, इथून पूर्ण व्ह्यू दिसतो. सो तो आपण आता बघूया. बाकी इथे बाकी दुसऱ्या पण ॲक्टिव्हिटीज आहेत, झीप लाईन अँड ऑल. कधी आपण पहिलं बघून घेऊया व्ह्यू पॉईंट. तर मित्रांनो, हा असा व्ह्यू पॉईंट आहे. इथून मस्त व्ह्यू दिसतो. तर हे काहीतरी कुठे राजाने बनवलेलं काहीतरी असं काहीतरी आहे, जो इथे येऊन बसायचा आणि व्ह्यू बघायचा. तर मित्रांनो, हे होतं राजा सीट गार्डन, जे आता आपण एक्सप्लोर केलं आहे. आणि जास्त काही नाही आहे इथे. तो एक व्ह्यू पॉईंट जो तुम्ही बघितला असेल, तिथून फार छान व्ह्यू मिळतो. सकाळच्या वेळेस आलास तर अजून छान व्ह्यू होईल. अदर दॅन that, जसं आपलं प्रियदर्शनी गार्डन आहे किंवा रॉक गार्डन जे आहे, तसंच हे एक पार्क आहे. बाकी इथे ट्रॅक्स वगैरे बनलेले आहेत आणि लहान मुलांसाठी ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहेत, तुम्ही करू शकता. मोठ्या माणसांसाठी झिपलाईन वगैरे आहे. तर आता वाजलेत 5, तर मी निघतो इथून आणि इथून आपल्याला जायचं आहे जुन्यावाल्या होमस्टेवरती. तिथून आपलं सामान आपल्याला एक पिक करायचं आहे आणि तिथून मग स्कूटीवरून आपण जाणार आहोत आपल्या सेकंड होमस्टेला, जे तिथून कमीत कमी 25 मिनिट्स आहे. आणि इथूनही आपला जो जुना होमस्टे आहे तो 25 मिनिट्स आहे. सो जवळ कमीत कमी 6:30 ते 7 वाजतील. सो आता मी निघतोय त्यामुळे, because अंधार होईल आणि रोड थोडेसे वळणावळणाचे आहेत. रोड चांगले आहेत पण थोडे वळणावळणाचे आहेत. सो अनोळखी जागा आहे. सो मी जरा लवकर निघतोय आणि आता इथून निघून आपण होमस्टेला जाणार आहोत. सो चला, मी आता निघेन आणि आपण डायरेक्ट आता होमस्टेवरती भेटूया. जाता जाता आपल्याला नाही इथे म्युझियम दिसलेलं, जनरल तिमय्या म्युझियम. तर हे सिटी सेंटर आहे, म्हणजे प्रॉपर चौक आहे हा मधला मेडिकरीचा, तिथेच हे आहे. सो असा असा गेट आहे, तर इथे एंट्री फीज आहेत आणि हे म्युझियम आहे पूर्णपणे. सो बघूया आता आतमध्ये जाऊन कसं काय आहे आतमध्ये ते. तर आलेलो आहोत मित्रांनो आतमध्ये आणि 40 रुपीज पर पर्सन तिकीट आहे याची. आणि ते माझ्या मागे बघू शकता रणगाडे वगैरे आहेत. आता आपण जाऊया आतमध्ये आणि बघूया काय काय आहे ते. हा इथे रणगाडा आहे, मागे बघू शकता, त्याच्या मागे आहे आपलं फायटर जेट. सो स्टॅच्यू आहे ते. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया. जर अलाउड असेल म्युझियममध्ये शूट करणं तर आपण करू, अदरवाईज मी तुम्हाला बाहेर येऊन सांगेनच.
सो मित्रांनो, आता जस्ट वॉर मेमोरियलमधून बाहेर आलेलो आहे मी आणि बेसिकली हे नाही, इथले एक जनरल होते, सर थिमय्या करिअप्पा समथिंग. सो त्यांचं घर आहे. सो त्याला त्यांनी आता कन्वर्ट केलं आहे वॉर मेमोरियलमध्ये. सो त्यांच्या आतमध्ये सगळ्या वस्तू आहेत, म्हणजे त्यांनी काय काय बेड वगैरे म्हणा किंवा त्यांच्या बंदूक अँड ऑल, सो ते आपण इथे बघू शकतो. याच्या व्यतिरिक्त इथे मागे ना गिफ्ट शॉप्स पण आहेत, तुम्ही इथे सोवेनियर वगैरे घ्यायचे असेल तर ते आपण घेऊ शकतो. सो आता मी जाणार आहे, कारण ना आज 2-3 स्पॉट्स फिरलो, तिथे कुठे सोवेनियरचे शॉप्स नव्हते. सो मला थोडेफार सोवेनियर घ्यायचे आहेत. सो ते आता आपण इथून घेणार आहोत. सो ते बॅकला आहे इथे, सो बोर्डचा लावला आहे त्यांनी. आणि अजून काही असेल तर आपण एक्सप्लोर करूच, ते तुम्हाला दिसेलच पुढे. सो तर जाऊया सोवेनियर शॉप्सवर. तर मित्रांनो, जस्ट सोवेनियर शॉपमधून पण बाहेर आलो आहे. सो ॲज कम्पेअर टू बाहेरचे जे सोवेनियर शॉप्स आहेत त्यापेक्षा हे बऱ्यापैकी महाग आहे. म्हणजे तिथे बाहेर मी जेवढे पण आता मॅग्नेट्स बघितले ते 100ला आहेत, ते तिथे 150 130ला आहेत. सो काही पॉईंट नव्हता काही घेण्यात आणि बाकीच्या वस्तू बऱ्यापैकी महाग आहेत. सो मी जस्ट एक्सप्लोर केलं. जर तुम्ही येत असाल, तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता, पण याच्यापेक्षा स्वस्त तुम्हाला बाहेर मिळतं. सेम क्वालिटी, काही फरक नाही आहे. सो मी तर प्रेफर करेन, बोलेन की तुम्ही बाहेरच घ्या. सो चला, आता वाजलेत 5:30 झालेत. आता आपण पटकन जाऊया आणि विक्टोरियन वरांडा जो आपला होमस्टे होता तिथून आपलं सामान पिक करूया आणि तिथून आपण डायरेक्ट आता नेक्स्ट होमस्टेला जाणार आहोत, जे थोडंसं लांब आहे. लांब इन the sense 25 minutes दाखवत आहे आपल्या ओल्डवाल्या होमस्टेपासून. पण इथे ना 25 मिनिट्स म्हणजे पकडून चला 45 मिनिट्स, because इथले असे घाटाघाटाचे रस्ते आहेत ना, तर ते गुगल ॲक्च्युली ना प्रॉपर कॅप्चर नाही करत. सो काळोख व्हायच्या आधी आपण इथून निघूया आणि थोडासा पाऊस भरल्यासारखा वाटतोय समोर. सो त्याआधी आपण निघूया आणि घरी जाऊया, होमस्टेमध्ये जाऊया. तर मित्रांनो, हे बॅक साईडला जे दिसतंय ना तेच पाकशाला हॉटेल आहे. इथेच आता आम्ही ते पाणीपुरी वगैरे खाल्लं थोडंसं. 6:30 झालेत, कारण आम्ही आमच्या होमस्टेवरती कॉल केला तर तो बोलला की आम्ही खूप लेट केलं त्यांना सांगायला. त्यांच्याकडे फक्त व्हेज बिर्याणी अवेलेबल होती डिनरसाठी. नाहीतर ते डिनर देतात पण सकाळी लवकर सांगावं लागतं. सो आम्ही इथूनच पार्सल घेतलंय आणि सकाळी जिथे खाला तिथे गेलो होतो, पण तिथे पार्सल बंद होतं, 7:30ला चालू होणार होतं. सो इथे आलो होतो. सो इथे ती पाणीपुरी तुम्ही बघितलीत, बाकी याचे रिव्ह्यू चांगले आहेत. काल पण आम्ही इथून मागवलं होतं. सो यांचं फक्त चायनीज पार्सल चालू होतं. सो चायनीज राईस वगैरे घेतलाय. सो त्याची बॅटरी पूर्ण लो आहे माझ्या फोनची. सो आता स्विच ऑफ होईल तो. सो आपण डायरेक्ट आता होमस्टेवरती भेटूया. फायनली गाईज, आता वाजलेत 8 आणि मी पोहोचलोय आपल्या सेकंड होमस्टेवरती. तर बरीच ॲडव्हेंचरस <laughs> आणि हॉरर राईड होती, horror in the sense thrilling ride होती, because रोडवरती लाईट्सच नव्हत्या कुठल्याच. जसं आपल्या कोकणामध्ये जसा रस्ता होता, कमीत कमी अर्धा तास मी गाडी चालवत होतो आपल्या ओल्ड होमस्टेपासून.
लाईट्स वगैरे काहीच नव्हत्या त्यामुळे. आणि एक शॉर्टकट, एक गुगल मॅपने एक शॉर्टकट हे केला होता, दाखवला होता. त्या शॉर्टकटने मी आतमध्ये आलो. त्या पूर्ण रोडवरती लाईट नाही ना गाडी ना काही, आमचीच गाडी फक्त मध्ये मध्ये कुठली एखादी गाडी दिसली तर दिसत होती. असो. सो आता मी पोहोचले माझ्या ह्या होमस्टेवरती. तर मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवेनच सगळं कसं आहे, कारण आता पूर्ण काळोख आहे. सो आता जरा मी फ्रेश होतो आणि जेवून घेतो. सो हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतोय. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, राईड सेफ आणि जय श्रीराम.
Another one.
तर उद्याही आपण कूर्गमध्येच असणार आहोत. सो उद्या आपण बघू, अजून मी काही प्लॅन केलं नाही, आता प्लॅन करेन. असो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, राईड सेफ आणि जय श्रीराम.